मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग चौऱ्याऐंशी. यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से. साडेचार पासूनच आभाळ अन पाचलाच अंधारून आलेले. राधाताईंची चहाची तयारी. पाऊस येणार! उड्या मारणारी आर्या. सही, यावर्षी लवकर आला! नाचणारी जिया. पाऊस, गार्डनमध्ये चिखल, साठणारे पाणी आणि ओला बेंच हे विचार मनात येताच वातावरणातील अनपेक्षित बदलावर मनातूनच चिडलेला तो. सोबत घालवायची संध्याकाळ काळवंडलेली पाहून दुःखी झालेली ती. थोरामोठ्यांच्या आणि या लहानग्यांच्या गडबडीतून स्वतःसाठी काढायचा ठरवलेला वेळ. पण आज वेळच योग्य नव्हती. दोघांच्याही स्वप्नावर पाणी फिरवण्याचे काम बरसणाऱ्या सरींनी केले. धगधगणारी मुंबई मेघवर्षावात न्हात होती. पण अवेळी आलेला पाऊस. तो हताश अन ती खिन्न होती. प्रेमिकांना हवा हवासा वाटणारा पाऊस या क्षणी नकोसा झालेला त्या दोघांनाही. भिजायचा हट्ट करणाऱ्या दोघींनाही उद्या शाळा आहे हे सांगतच बाल्कनीत हात भिजवण्याची मिळालेली परवानगी. वाह मस्त, आता जरा गारवा. अच्छा हो गया, अब गर्मी खतम. हो बाई, बरंच झालं, उकडत किती होतं. मुंबई की बारिश तो वैसे ही अनप्रेडिक्टेबल है. सात जून की जगह चार जून. आई, बाबा, मम्मीजी, पापाजींच्या प्रतिक्रिया अजाणतेपणी जखमेवर मीठ पेरत होत्या. बाल्कनीत उभा राहून चहा घेणारा तो अन डायनिंगवर बसून चहाच्या कपाशी खेळणारी ती. राजीव, आता काय करायचं? किती काळवंडलंय. पाऊस तासभर तरी पडत राहणार असं वाटतंय. बाग तर शक्यच नाही. मेघा, ये शाम ऐसे ही बीत जाए ये हमें मंजूर नहीं. Beautiful evening, rain, best climate है हमारे लिए. Girls, get ready, let's go for drive. त्याचं उत्साहात मुलींना सांगणं अन फिरायला जाण्याच्या आनंदाने क्षणात तयार दोघी. बाल्कनीतून आत येत, मेघा, गेट रेडी, चला, वी आर गोईंग. नजरेनेच खुणावले तिला. तिने समोर बसलेल्या मम्मीजी, पापाजी आणि आईबाबांकडे पाहिले. राजीव, असं कसं एकदम मी पण जाते म्हणू? तुम्हीच काढा परवानगी सगळ्यांकडून. तशीच घुटमळत खुर्चीवर बसून राहिली. बोटांची अस्वस्थ हालचाल. नजर एकदा त्याच्याकडे, पुन्हा मुलींकडे. अरे कोणीतरी म्हणा की मला चल सोबत म्हणून. आर्या आगाऊ, अंकल असले की विसरते मला. जिया तू तरी, मी लाडकी आंटी ना तुझी. राजीव दुष्ट, मला न विचारता प्लॅन. आता तुम्ही फिरा, मी बसते इथे.
तोही डायनिंगवरच्या जगमधून पाणी ग्लासात घेत मॉम आणि आईंकडे नजर. मॉमला विचारू का ऑर आईंना? बाबा जास्त कूल आहेत. Why it's so awkward? कारमधून मुलींसोबत जायचं आहे. Still I am confused. Should I ask Megha directly? Megha बेटा, तूही जा जिया आर्याबरोबर. सोफ्यावरून पापाजींचा आवाज. तिची खुललेली कळी. चटकन खुर्ची सारत उभी. आई आणि मम्मीजींच्या डोळ्यांची मिश्किल हालचाल अन ओशाळली. पुन्हा घुटमळली. सहजच बाबांकडे पाहिले आणि त्यांनी नजरेनेच दिलेली परवानगी. तो मात्र मान खाली घालून हसत केसातून हात फिरवत शूज अडकवत होता. मॉम डॅडना पिकअप करायला धीरजभाई येतील हे सांगत मुलींसोबत घराबाहेर पडलाच. आत जाऊन केसांना वेणीतून मुक्त करत तिने पर्स उचलली. घाईतच मम्मीजी पापाजींना नमस्कार. मम्मीजी पापाजींसाठी आणलेलं गिफ्ट त्यांना दे, हे आईच्या कानात कुजबुजत तीही निघालीच त्याच्यासोबत. अंकल, कुठे जायचं? फिरण्याचा अति उत्साह असणाऱ्या आर्याचा प्रश्न गाडीत बसता क्षणी. It's raining, आपण खाली उतरणार नाही. We don't have umbrella. गाडीत बसूनच फिरायचं, ओके? त्याच्या समजावणीच्या स्वराला आर्या आणि जियाने बुगुबुगू करत दिलेला होकार. गाडी स्टार्ट करत त्याने तिच्याकडे बघत उडवलेल्या भुवया. मेघा, कैसा लगा हमारा plan? After so many adjustments संध्याकाळ फ्री केलेली तुमच्यासाठी. अशी वेस्ट थोडीच घालवणार. ड्राईव्ह करत गप्पा चालतील ना? हॅप्पी ना? आणि त्याला पाहण्यात हरवलेली ती भानावर आलीच. राजीव, मला फक्त तुमची सोबत हवी आहे. कार, रस्ते, ट्रॅफिक डझंट मॅटर. आणि आपल्या चिमण्या. असंही गोंधळ गडबडीतही आपल्याला आपलं असं विश्व उभारायची सवय आहेच. आपल्या दोघांचं छोटंसं जग. ढगाळलेलं आभाळ, बरसणारी सर, हवा हवासा गारवा, काचेवर पावसाच्या लडी, टप्पावर थेंबांची टपटप आणि आत चौघांचा कल्ला. आज खऱ्या अर्थाने कुटुंब असल्यासारखं वाटत होतं. महिन्याभरापूर्वी चौघांनी एकत्र केलेला पहिला प्रवास झिरकॉन ते सुप्रीम हाऊस. मनात भविष्याची अनिश्चितता घेऊनच तो दिवस आणि आजचा दिवस. नात्यांची घट्ट झालेली वीण, प्रेमाची पूर्ण चौकट, अंधेरी अन आसपासच्या भागातच रेंगाळत चालणारी कार. वेळच घालवायचा होता सोबत. घाई नव्हतीच, त्यात गप्पांची रंगत. राजीवने फक्त छेडलेला पहिल्या पीटीएम भेटीचा विषय आणि त्यानंतर चिमण्यांनी आठवलेले एक एक किस्से. काही मम्मा डॅडसोबतचे, काही त्यांचे दोघींचेच. त्यांचा किलबिलाट. महिन्याभरातील घटनांची उजळणी करणारी हसरी संध्याकाळ. त्या दोघांच्याही मनमोकळ्या गप्पा, थट्टा, हसणं, रागावणं, रुसणं, मनवणं.
बघ डॅड कसे म्हणतात मला. सी मम्मा कशी करते. चिमण्यांजवळ केलेल्या गोड तक्रारी, जियारियाची मध्यस्थी. कान पकडो, सॉरी बोलो. दोघी पिटुकल्यांनी या मस्तीखोर पालकांना दिलेला दम. सिग्नलला थांबलेल्या गाडीत खरंच कान पकडत सॉरी मम्मा असं म्हणत तिच्या डोळ्यात खोलवर हरवणारा तो, अन तिच्याही नकळत मोकळ्या केसांच्या आड लपलेले कान तिनेही पकडलेच. सॉरी डॅड सहजच ओठी आले. मुलींचा अत्यानंद अन एफ एमवर गाणं. यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, कि मंजिल आएगी नजर साथ चलने से. पाऊस ओसरला. हवेत कुंद गारवा. ढगाळलेल्या आभाळात हरवलेला चंद्र. बाल्कनीत खुर्चीवर बसलेले बाबा अन पायाशी बसत त्यांच्या गुडघ्यावर डोकं ठेवून डोळे मिटून शांत मेघा. बाबा फक्त मायेने केसावरून हात फिरवत होते. आई, आर्या, राधाताई कधीच गुडूप झालेल्या. हे दोघेच बाल्कनीत निवांत. बेस्टीज बाबा आणि मेघा. मेघा, काही बोलायचंय का? प्रेमळ हाक. तिने अलगद उचललेल्या पापण्या, चेहऱ्यावर गोड हसू, हळूच मान हलवत दिलेला नकार, पुन्हा गुडघ्यावर डोकं ठेवून शांत. बाळा, निर्णयापर्यंत पोहोचलीस की अजून मनात काही आहे? बोल मोकळेपणी. बाबा, आर्या. तिच्या आवाजातील भीतीची थरथर जाणवली त्यांना. आर्याशी कसं बोलू समजत नाहीये. तिच्या केविलवाण्या डोळ्यांना त्यांच्या शांत डोळ्यांचा आधार. माझं आर्या पिल्लू पुष्कळ समजूतदार आहे, जसं माझं हे लेकरू. हळूच गाल ओढलेच. तू तुला हवा तसा वेळ घेतलास निर्णयासाठी. तुला कमी वेळ लागला, तिला थोडासा जास्त. बोलते ती माझ्याशी बरंच काही. आणि तसंही राजीव सोबत असताना तू का चिंता करत आहेस? त्याच्या नावाच्या उल्लेखानेच हसरी नजर झुकलीच. हम्म. मला म्हणाला तो, मेघा आणि आर्याची काळजी करू नका, दोघींची जबाबदारी माझी. बाबा, हे कधी, कसं? ओलसर डोळे आश्चर्याने मोठे झालेच. अरे वा, दरवेळी काय फक्त तूच मम्मीजी पापाजींशी गप्पा करायच्या का? राजीवही बोलतो आमच्याशी. त्याच हक्काने तर सोमवारी त्याला कळवले ना तुझ्या काळजीपोटी. तोही एका मुलीचा डॅड आहेच की. तसं तर दोघींचा. आर्याला मनापासून मुलगी मानलंय त्याने.
मग या बाबाच्या मनाची घालमेल त्या डॅडच्या मनाला जाणवणारच ना? मला म्हणाला, काहीही झालं तरी मी मेघाची साथ सोडणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. आता या बाबाला अजून काय हवं सांग. मी काहीच न विचारता, न सांगता, न मागता त्याने वचन दिलं. बस, तूही अशीच त्याच्यासोबत राहा. बाकी सगळं व्यवस्थित होईल. प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ असते. आर्याही लवकरच पोहोचेल निर्णयापर्यंत. नको काळजी करू. काठोकाठ भरलेले तिचे डोळे कधी वाहू लागले तिचे तिलाच समजेना. अश्रू ओघळत होते अन बाबा अलगद टिपत होते. याच जागी काही महिन्यांपूर्वी बाबांसमोर तक्रारींचा पाढा वाचणारी ती, मिस्टर मेहरा म्हणजे डोक्याला ताप असं म्हणणारी मेघा, आज त्याच राजीवसाठी डोळ्यात पाणी होतं. मनाने मान्य केलेलं. राजीव, जन्मोजन्मींची सोबत, एक हवा हवासा सहवास. पावसासोबतच शाळेचा शुभारंभ. पहाटेपासूनच पुन्हा ढगांची दाटी, धडाम धुडूम करत विजा, पावसाची रिपरिप, नेहमीचीच ट्रॅफिक, स्कूल बसच्या बदललेल्या वेळा, ती गाठण्यासाठी दहा मिनिटाची कमी झालेली झोप, मेघाच्या वाढलेल्या हाका, आर्याचा आळस अन चिडचिड. पावसात छान गुरफटून झोपावंसं वाटण्याची इच्छा अन पांघरूण ओढूनच उठवणारी मम्मा, रेनकोट छत्रीची मारामारी करतच बसपर्यंत पोहोचतच हळूच भिजण्याचा प्रयत्न, मम्माची चापट, मुद्दाम साठलेल्या पाण्यात मारलेल्या उड्या, युनिफॉर्मवर चिखलाची रांगोळी, मम्माच्या सहनशक्तीचा अंत पाहणारी आर्या. ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या गाडीत आजच्या मीटिंगची तयारी. तेवढ्यात रश्मीचा मेसेज आलाच. मॅम, मी आज सुप्रीम हाऊसला नाही आले तर चालेल का? Just reached Mumbai. If needed घरून लॉग इन करते. No need. Your leave request is approved. Enjoy with Purab. Reply पाठवलाच. रश्मी बेटा, आज तुला ऑफिसला बोलावून मी दोन प्रेमी जीवांना दूर दूर ठेवण्याचा विचारही करू शकत नाही. आणि तो पूरब माझं डोकं खाईल ते वेगळं. असंही रात्री तो निघत आहे सिंगापूरला. रश्मी, जरा तुमच्या ए जी, ओ जी, सुनिये जी यांची सिंगापूरची बॅग पॅक करा. निवांत क्षण सोबत घालवा. पुन्हा महिन्याचा दुरावा आहेच. आजचा दिवस तुमचा. देवा, मला अजूनही विश्वास बसत नाहीये. पूरबचं लग्न ठरलं. शतशः आभार देवा. भास्कर सर किती आनंदात होते. रात्री फोन केला तर गहिवरलेले. मुलाच्या लग्नाचं स्वप्न गेले अनेक वर्ष पाहत होते. फायनली पूर्ण होताना दिसत आहे. सर उगाचच माझे आभार मानत होते. आता मी काय केलं? पूरबला सेटल झालेलं पाहणं हे तर माझंही स्वप्न होतं. मेरा बेस्ट फ्रेंड. रात्री व्हिडिओ कॉलवर चक्क लाजत होता. आणि रश्मीच्या चेहऱ्यावरचं ते सुख, समाधान. हुश, सगळ्या प्रयत्नांचं चीज झालं. वीरू को बसंती मिल गई.
कालचा मिडनाईट कॉल, मोठ्याने आलेले हसू, ओठांवर हात ठेवला गेलाच. आठवण झाली त्याची. राजीव, काय पण प्रतिक्रिया होती तुमची. मी पूरबची एंगेजमेंट झाली असं सांगितलं तर? What? How is this possible? आता हा काय प्रश्न? आश्चर्याचा धक्का नव्हे, भूकंप वाटला मला. पूरबला कॉल करून विश करेन म्हणालात. आणि तुमचा तो उसासा, आपण नात्यात कधी बांधले जाणार हा मूक प्रश्न. हे वाट पाहणं कधी कधी जीव घेणं आहे याची तीव्र जाणीव. पण तुम्ही अचानक विषय बदलता. आर्या जियाच्या गप्पा, संध्याकाळची मजा, सहजच तुमचं समजावणं, आपल्या आनंदी फॅमिलीचं चित्र डोळ्यासमोर उभं करता. आणि मग नेहमीचा थट्टा मोड ऑन. मला काहीच गिफ्ट नाही? कसला केविलवाणा प्रश्न होता. राजीव, तुम्हाला काय गिफ्ट द्यावं हा प्रश्नच आहे आम्हाला. मम्मीजींसाठी साडी आणि पापाजींसाठी वॉच दिलं ना, माझ्या पहिल्या बोनसमधून पहिलं वहिलं गिफ्ट. आईबाबांना आणि मम्मीजी पापाजींना सोबतच गिफ्ट घेतलं. शनिवारी जिया होती ना, मग काय दुपारी मॉल्सही पालथे घातलेच. ती होती सोबत तर निवड करणं सोपं गेलं. तसं मला राजीवजींसाठी गिफ्ट घ्यायची पण इच्छा होती, पण जियासमोर कसं घेणार, योग्य वाटेना. तसं तर त्यांनीही अजून मला गिफ्ट असं दिलेलं नाही. बहुतेक तीच भीती, मुलींना काय वाटेल. पण त्या एक्सपेन्सिव्ह गिफ्टपेक्षा निशिगंध आणि गजरा माझ्यासाठी अमूल्य भेट आहे. मग काय, मीही चिडवून घेतलं त्यांना. गिफ्ट कशाला, तुम्हाला तर भाकरी आणि वांग्याची भाजीच हवी होती ना, मी तर मोदकही बनवले, तेच तुमचं गिफ्ट. तर म्हणाले खूपच गोड गिफ्ट होतं. देवा, असं काही बोलतात ना की इथे माझं काय होतं ते मलाच माहिती. आणि मी शांत झाले की विचारतात, what happened? बदमाश म्हणे what happened. आता कसं सांगायचं यांना की असं काही बोलू नका. तरीही हट्टी, म्हणे माझं गिफ्ट मी मागून घेणार आहे, waiting for the right moment. पुन्हा मी स्तब्ध. राजीव, तुम्ही आणि तुमचे शब्दांचे खेळ, आमची शरणागती. डोळे मिटून उघडले. मोठा श्वास घेत प्रसन्न हसू चेहऱ्यावर उमटले. गाडी वरळी सीलिंक पार करत होती. तिचे लॅपटॉपमध्ये गढलेले डोळे, शेजारून पुढे जाणाऱ्या कारमधील दोन डोळे हसले. तिचा तो लोभस चेहरा पाहून. तिच्या ध्यानीमनीही नव्हते. मंत्रमुग्ध तो, अनभिज्ञ ती. Thank God she looks happy. I just don't understand why she thinks की या सर्व गोष्टींची रिस्पॉन्सिबिलिटी फक्त त्यांची आहे.
मी प्रयत्न केला समजवायचा, we know Arya अजून शुअर नाही, बट त्यात मेघाची काय चूक? जिया आणि आर्या दोन वेगवेगळ्या पर्सनॅलिटीज आहेत. वेगळ्या प्रकारे विचार करणे त्यांचा स्वभाव आहे. स्टील I feel आर्यामध्ये खूप बदल जाणवत आहे. I don't need step dad म्हणणारी आर्या आणि लास्ट टू वीक्समध्ये बदललेली आर्या, it's remarkable change. आर्यासारख्या स्ट्रॉंग ओपिनियन्स असणाऱ्या मुलीसाठी हे चेंजेस मनापासून मान्य करणे खूप चॅलेंजिंग आहे. बट आमच्या इमॅजिका व्हिजिटनंतर तर I am hopeful. हेच सांगायचा प्रयत्न केला मी. मेघा, कालच सॉन्ग ऐकलं ना आपण, about family, how can you forget? हम है राही प्यार के, चलना अपना काम, पल भर में हो जाएगी हर मुश्किल नाकाम, हौसला ना हारेंगे हम तो बाजी मारेंगे. सुप्रीम हाऊसला गाडीतून बाहेर पडणारा तो वळला आणि मागच्या गाडीतून ती बाहेर डोकावली. छानसं हसली त्याला पाहून. मेघा, आप ऐसे हंसते, खेलते, शर्माते, बात करते हुए प्यारे लगते हो. गुस्से में तो और भी प्यारे. बस आप उदास अच्छे नहीं लगते. आप यूं ही मुस्कुराते रहिए, आधी मुश्किलें तो यूं ही आसान. सुट्टीनंतरचा पहिलाच आठवडा, अभ्यासाचा वाढलेला वेग, सर्वच विषयांचे नवनवीन चॅप्टर्स धडाधड सुरू अन संपवण्याच्या मार्गावर टीचर्स. पावसाची अधूनमधून रिपरिप अन ग्राउंड्सवर खेळणे बंद. जोमाने अभ्यासाची सुरुवात केलेल्या जिया आणि आर्या, पण फ्री वेळात नेहमीच्या गप्पा. या आठवड्याचा विशेष विषय फॅमिली, मॉम डॅड. आर्या अनेक अवांतर विषयावर बडबडत असायची, पण जिया शिताफीने तो विषय तिला हव्या असलेल्या डिस्कशनकडे वळवायची. Activity room, library, lunch break or free period, चर्चा एकच, मॉम आणि डॅडने आपली फॅमिली कशी पूर्ण वाटेल. जिया आपली मतं मांडत राहायची. आर्याचं शांतपणे ऐकणं, मध्येच कधीतरी येस, हो, हां ही उत्तरं. जियाचे अथक प्रयत्न, हवे तसे यश मिळत नव्हते, तरीही ती थांबणार नव्हती. सुप्रीम हाऊसमधील एक आठवडाही रंगारंग कार्यक्रमच होता. मंगळवारी रश्मी ऑफिसला आली ती मिठाईच्या डब्यासोबत एंगेजमेंटची गोड बातमी घेऊनच. भारतातील पहिल्या क्रमांकाच्या एम अँड ए कन्सल्टन्सी फर्मचा भावी सीईओ पूरब गुप्ता आणि अहमदाबादचे प्रसिद्ध उद्योगपती रघुनाथ पटेल यांची कन्या रश्मी पटेल यांची एंगेजमेंट.
सोमवारीच सोशल मीडिया, न्यूजपेपरला बातमी झळकलेली. टीममध्ये कौतुक. भास्कर सरांनीही स्वतः प्रकाश सर, राजीव अन आनंद सरांना कॉल करून आनंदाची बातमी दिलेली. टेक्नोसिसच्या कामाचा वेग वाढत होता. पुढील दोन महिन्यात विलिनीकरणाचे काम पूर्ण होणे आवश्यक. सिरीनच्या कप्पिल बीच रिसॉर्टमध्ये ठरल्याप्रमाणे रूम रेट्स घटवून, एम्प्लॉईजच्या सॅलरी ॲडजस्टमेंट्स करून रिव्हायव्हल प्लॅन अंमलात आणण्यास सुरुवात झालेली. बुकिंग्सचा वाढणारा आकडा पाहता ठरवलेला प्लॅन काम करण्याची शक्यता वाढलेली. टीम खूश होती आणि ते दोघेही. पण रविवारच्या संध्याकाळनंतर एक चहा काय, एक कॉफीसाठीही वेळ काढता आला नाही. राजीव दोन दिवस मिनिस्ट्रीच्या कामासंदर्भात दिल्लीला होता. आगामी प्लॅनच्या अप्रूव्हलविषयी सेंट्रल मिनिस्टर्सशी चर्चा. या तीन दिवसात तीस मिनिटांच्या तीन मीटिंग्सएवढेच एकमेकांना दर्शन. त्यातही काही वेळ खास वादविवादासाठीच राखून ठेवलेला. पण कोणत्याही परिस्थितीत कितीही वाद झाले तरीही ते सुप्रीमच्या मेनगेटवर सोडूनच घरी जायचे हे तूर्तास तरी दोघेही आचरणात आणत होते. त्यामुळे मिडनाईट कॉल सुरळीत अन दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होत होता. सुप्रीमबद्दलची येणाऱ्या वर्षातील ध्येये ठरवणे, त्यासोबत पर्सनल गोल्स ठरवणे, एकमेकांच्या विशलिस्ट जाणून घेण्याचा प्रयत्न, जिया आर्याच्या करामती सांगणे, वीकेंडचे प्लॅन ठरवणे यात रात्रीचा तो अर्धा तास सुखद वाटत होता. पण दोघांच्याही मनात एकच इच्छा. याच गप्पा रोज रात्री बाल्कनीत सोबत बसून कॉफी घेत करता आल्या तर? आठवड्याभराचा हाच दुरावा वीकेंड भेटीची ओढ वाढवत होता. जिया आर्याहूनही आतुर भेटायला ते दोघे. ये सॅटरडे कब आएगा? बाप्पा, आज मी जे काही आर्याशी डिस्कस करणार आहे मला आशीर्वाद दे. लास्ट टू डेज आर्या खुश होती जेव्हा आम्ही इन जनरल मॉम डॅडबद्दल बोलत होतो. दोघेही इम्पॉर्टंट आहेत हे आर्याने फुल्ली ॲक्सेप्ट केलं आहे. बाप्पा प्लीज प्लीज प्लीज, आजचा दिवस खूप इम्पॉर्टंट आहे. आर्याने माझं बोलणं नीट ऐकू दे आणि सिरियसली विचार करू दे. असंही मी ट्राय करतच राहणार आहे टिल I get success. मेहनत के आगे सभी तकदीरें बेकार, होती उसकी जीत जो ना माने हार. शनिवारची शाळा हाफ डे. आज थोडे लवकर घरी जाता येणार म्हणून सर्वच खुश. आर्यासोबत ॲक्टिव्हिटी रूमच्या फेवरेट बेंचकडे जाणारी जिया हळूच नजरेच्या कोपऱ्यातून आर्याकडे पाहत होती. आर्या मात्र हातातली टिफिनची बॅग नाचवत जनरल बडबड करत होती. बेंचवर आरामात बसत आपापले डबे उघडत जियाने एक शेवटचा कटाक्ष आर्याकडे टाकला. दीर्घ श्वास. Drama mode on.
Aayu Aayu Aayu, I am so happy. जियाचा अतिउत्साही आवाज. फरमाईश डब्यातील तिची पनीर फ्रँकी तिने हातात घेतलेली. काय झालं जिया, काय एवढी खुश? आर्यानेही तिचा रोल उचललाच. सी, आपण डिस्कस केलं, मॉम आणि डॅड दोघेही इम्पॉर्टंट, दोघेही हवेत आपल्याकडे. Yes, what about that? अगं तेच मी दादीजींना सांगितलं. सो she asked me, माझ्यासाठी मम्मा आणायची का? हळुवारपणे एक एक शब्द आर्याच्या कानात पेरण्याचा प्रयत्न. What, are you serious? म्हणजे खरंच तू? आर्याच्या हातातून फ्रँकी पडता पडता जियाने पकडली. ऑफकोर्स आर्या, सी मला तर मम्मा हवीच आहे ना. अत्यंत निरागस भाव बोलण्यात. पण असं stranger, I mean your new mom, तू ओळखत पण नसणार, अँड ऑल ऑफ सडन त्या न्यू पर्सनला मॉम म्हणून ॲक्सेप्ट करायचं, isn't it bit strange? आर्याचा समजावण्याचा आटोकाट प्रयत्न. अगं पण मी आणि दादीजींनी ठरवलं ना, मॉम माझ्या आवडीचीच आणायची. I mean आधी मी भेटणार, if I like हर तरच फायनल करणार, मग डॅडला सांगणार. डॅड ऐकतील? आर्याचा प्रश्न, जियाच्या उंचावलेल्या भुवया. I mean uncle ऐकतील का? रेडी होतील? आर्याने डॅड म्हणता म्हणता पुन्हा सावरून घेतलं. ऑफकोर्स, सी मी त्याची डॉटर आहे ना, माझ्या हॅप्पीनेससाठी तर तो माझं ऐकणारच ना, जसं तुझ्या हॅप्पीनेससाठी मेघा आंटी काहीही करू शकते तसं. मान डोलावतच तिचं एक एक घास फ्रँकी खाणं सुरू होतं, पण विचारात गढलेल्या आर्याचा हात स्थिर झालेला. हां राईट, पण डॅडला आत्ता सांगायचं नाही. I mean मला हवी तशी मॉम दादीजी शोधत आहेत ना, म्हणून लगेच नाही सांगायचे. तूही काही बोलू नको हां, it's secret. Okay, मी नाही सांगणार अंकलना. चेहरा बारीक झालेला, अंकलपासून गोष्ट लपवायची या विचाराने. ओह, मी खूप खुश आहे आर्या. मी किती वर्ष मॉमची वाट पाहते आहे आणि आता माझी विश पूर्ण होणार. पुन्हा एकदा आनंद उफाळून आला. तुला कशी मॉम हवी आहे? आर्याकडून विचारला गेलेला प्रश्न पूर्णतः अनपेक्षित. जियाचे डोळे विस्फारलेच आणि हसू गालात अडवले. Arya, I was not expecting this, but I think तू नक्कीच सिरियस विचार करत आहेस. वेल डन जिया. स्वतःचीच पाठ मनात थोपटली. काही क्षणांचा विचार अन पुढे संवाद सुरू.
मला मला हसरी मम्मा हवी, मस्त मोठ्याने मोकळं मोकळं हसणारी, खूप गप्पा करणारी, जीनियस आणि प्रोफेशनल. म्हणजे तिची अशी स्वतःची team, important role in the organisation असं असावं. माझ्यासारखी आर्टची आवड असेल तर बेस्टच. अँड ॲज you know, मला आता न्यू न्यू डिशेस टेस्ट करायची सवय झाली आहे ना, तर तिला असं छान टेस्टी व्हरायटी फूड बनवता यावं, ही छोटीशी विश. अँड दिसायला स्वीटशी क्यूटशी अशी, माझ्यासारखे लांब केस अँड लाईट ब्राऊन आईज, bus loving and caring mamma. Oh great. हलकासा उसासा. हे जे काही जिया बोलत आहे अशी तर माझी मम्मा आहे. हां, अँड अजून एक, मी दादीजींना हेही सांगितलं की जर त्या न्यू मम्मासोबत सिबलिंग असा काही ऑप्शन असेल तर तो बेस्ट. म्हणजे न्यू मम्माची डॉटर असेल तर मला सिस्टर पण मिळेल ना, बेस्ट कंपनी फॉर मी, हो ना? Jiya, but I am your best friend ना? नाराजीचा स्वर उमटलाच. येस डिअर, तू तर फ्रेंड आहेच, पण मी स्कूलमधून घरी जाते तर एकटीच असते ना घरी. सो जर मम्मासोबत सिस्टर असेल तर मला बोर होणार नाही ना? ओ येस, घरी आपण एकटेच असतो, स्पेशली मान्सूनमध्ये तर खूपच बोर होतं, खाली खेळायला पण जाता येत नाही. येस, let see, Dadiji okay म्हणाल्या. आणि मीन व्हाईल मीही विचार करत आहे की असं कोणी माझ्या ओळखीचं आहे का जे माझी मम्मा आणि सिस्टर बनण्यास तयार असेल. I mean of course त्यांना मी पण आवडायला हवी. पापण्या फडफडत मान तिरपी करत आर्याच्या हावभावाचा अंदाज घेत जियाचं बोलणं. हम्म. दादीजी सेड की त्या अशा एका आंटीला ओळखतात. Let see, मी लवकरच भेटेन त्यांना. I hope ती आंटी एक्झॅक्ट तशीच असू दे जशी मला हवी आहे. जिया, बट तुला तर माझी मम्मा आवडते ना, तुझी Megha aunty? Yes Arya, Megha aunty तर मला खूपच आवडते. I told you ना, she loves me like mom. तिच्यासारखीच मॉम मला मिळू दे, हे तर मी बाप्पाला रोज सांगते, मला मेघा आंटीसारखीच मम्मा हवी आहे. आर्या समोर हात जोडत देवाला पुन्हा एकदा नमस्कार केलाच. ती टिफिन पॅक करत खाली बघत होती. आर्या, काय झालं? हळूच तिच्या हाताला हात लावत काळजीने विचारलंच. Nothing, just thinking. Arya, एक विचारू? जर तुला डॅड हवे आहेत तर ते कुणासारखे हवे, कसे हवे? प्रचंड उत्सुकतेने विचारलेला प्रश्न. रिसेस संपल्याची बेल वाजली. जिया, आपण उद्या बोलू. आर्याने टिफिनची बॅग उचलली, जियाच्या हाताला हातात घेतले, छानसे हसली अन दोघीही निघाल्या क्लासरूमकडे. जिया मनात प्रार्थना करत होतीच.
घरी येताना बसमध्ये खिडकीला डोकं टेकवून बसलेली आर्या. बाहेर पावसाची रिपरिप अन मनात विचारांचा गोंधळ. जिया तर न्यू मॉमचा विचार सिरियसली करत आहे. म्हणजे राजीव अंकलचं लग्न होणार? जियाला न्यू मॉम मिळणार? पण मग मला का वाईट वाटत आहे? I should be happy for Jiya and Rajiv uncle. डोळे ओलसर वाटले, तसेच हाताने पुसले. पण जिया माझी बेस्ट फ्रेंड आहेत, अंकल माझे आहेत. बट जिया असं का म्हणाली की तिला मेघा आंटीसारखीच मम्मा हवी आणि सिस्टर पण हवी? असं कसं होणार? जियाला मम्मा हवी आहे, तसेच मलाही डॅड हवेत. मी लास्ट वन वीक विचार करते आहे, पण मग मला कोणासारखे डॅड हवे? अजून कोणासारखे? ऑफकोर्स राजीव अंकलसारखे. अंकलचं नाव, गालावर उमटलेलं हसू, नाहीसे झाले डोळ्यातले आसू. नक्की आर्या, न्यू डॅड अंकलसारखे हवे की राजीव अंकलच my dad? Is it possible? सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.